निसर्ग आणि माणूस, माणूस आणि निसर्ग वेगळं आहेत का हो? अजिबातच नाही. मनुष्य प्राणीसुद्धा इतर जीवजंतू, प्राणी, पक्षी यांच्यासारखाच निसर्गाचा एक अविभाज्य घटक आहे. निसर्ग, सृष्टी यातलं सौंदर्य पाहण्याची, जाणण्याची शक्ती विधात्याने मानवाला देऊ केली आहे. निसर्गाशिवाय आपलं जीवन अशक्य आहे हे ज्या माणसाला कळतं त्याला निसर्गाची ओढ लागतेच. अशा वेड्या निसर्गप्रेमींना धकाधकीच्या जीवनातून निसर्गाच्या कुशीत विसावण्यासाठी वर्षा ऋतू खुणावत असतो. पावसाच्या ओल्या स्पर्शाने पुलकित झालेला निसर्ग विविध रंगांनी नटून त्याचा आनंद मनमुरादपणे लुटत असतो. पावसाच्या सरी कोसळायला लागल्या आणि वातावरणात मातीचा सुगंध दरवळायला लागला की निसर्गप्रेमींची लगबग सुरू होते आणि वर्षा पर्यटनाचे बेत पक्के केले जातात. निसर्गाबरोबर वर्षा ऋतू साजरा करण्यासाठी Maharashtra त अनेक सुंदर सुंदर ठिकाणे आहेत. sahyadri च्या डोंगरकड्यामध्ये अनेक वर्षावने आहेत. असेच एक अतिसुंदर, रमणीय आणि तेवढेच थरारक असे वर्षावन पुण्यापासून 80 किलोमीटर अंतरावर आहे. ह्या वनाला अंधारबन म्हणतात. वृक्षवेलींनी घनदाट झालेल्या ह्या अरण्यामध्ये सूर्यप्रकाश, सूर्याची किरणे जमिनीपर्यंत पोहोचत नाहीत. या वनात नेहमी थोडा संधीप्रकाशा एवढाच उजेड असतो, म्हणून याला अंधारबन म्हणत असावेत. हे जादुई अंधारबन ताम्हिणी घाटाजवळ आहे. ताम्हिणी घाटसुद्धा अतिशय सुंदर अशा निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. आपल्याला अंधारबनात जाण्यासाठी पिंपरी गावाच्या मुख्य प्रवेशद्वारामधून जावे लागते. अंधारबनामध्ये अतिशय मोठे मोठे जलप्रपात म्हणजेच पाण्याचे मोठे मोठे धबधबे आहेत, झरे आहेत, डोंगरदऱ्या तर आहेतच आहेत. अतिशय खोल आणि प्रचंड मोठ्या दऱ्यांचं सौंदर्य बघण्यासारखं आहे. एका मोठ्या दरीला कुंडलिनी दरी असंही म्हणतात. पुण्यात अनेक हौशी समूह पावसाळ्यामध्ये आवर्जून अंधारबनचा ट्रेक करतात. पश्चिम घाटात पसरलेल्या या जंगलात पायवाटेवरून चालताना निसर्गाची अनोखी शांतीसुद्धा अनुभवता येते. निसर्ग कसा बोलतो तेही आपल्याला अनुभवता येतं. ट्रेकिंगची पायवाट 13-14 किलोमीटर लांब असून ती भिरा धरणाजवळ संपते. ट्रेकिंग दरम्यान जलप्रपातांच्या आवाजामध्ये तल्लीन होण्याची मजा काही औरच असते. जंगलाला चढलेला हिरवाईचा साज आणि जिवंत झालेले धबधबे सगळं काही विसरायला लावतात.
संपूर्ण वाटेवर अव्याहतपणे वाहणारे झरे, छोटे छोटे कीटक, जंगली प्राणी, वनस्पती, खळाळून वाहणारे झरे आणि त्या झऱ्यांमधून चालताना मिळणारा आनंद, हे सगळं काही अवर्णनीय आहे. अंधारबनच्या जंगलामध्ये अनेक औषधी वनस्पती, अनेक वेली आणि अतिशय दुर्मिळ असे वृक्ष पाहायला मिळतात. त्याचबरोबर स्वर्गीय सुखाचा आनंद देणारे काळेकुट्ट ढग, आकाश, डोंगर आणि विशाल वृक्षांना कवेत घेऊन दऱ्यांमध्ये मुक्त संचार करताना दिसतात. कधी रिमझिम तर कधी धोधो कोसळणाऱ्या पावसाच्या धारा मन, शरीर, आत्मा सगळ्याला चिंब भिजवून टाकतात. आपण थोडा वेळ शांत राहून हे निसर्गाचे संगीत कानामध्ये साठवून घेऊया आणि डोळ्यांमध्ये त्याचं सौंदर्य टिपून घेऊया. तुम्हीसुद्धा ह्या निसर्गाच्या आवाजाचा आणि त्याच्या देखणेपणाचा आस्वाद थोडा वेळ शांतपणे घ्यावा. सुंदर सृष्टी सौंदर्याबरोबरच सुंदर जीवसृष्टीने देखील अंधारबन नटलेले आहे. अतिशय देखणे स्वर्गीय पक्षी ह्या जंगलात वास करतात. आपल्याला माहीत असलेल्या शहरी भागातील पक्ष्यांबरोबरच येथे Malabar trogon, Asian fairy bluebird, Shama पक्षी, क्रेस्टेड सर्पेंट गरुड, paradise flycatcher, common kingfisher, barbet, honey buzzard, ashy thrush babbler, golden oriole असे मनमोहक रंगछटा व आवाज असणारे स्वर्गीय पक्षी ह्या जंगलात आहेत. खळाळून वाहणाऱ्या ह्या जलप्रपातांच्या आवाजाने मन इतकं भरून येतं की असं वाटतं दुसरं काही ऐकूच नाही आहे.
पक्ष्यांबरोबरच या जंगलामध्ये प्राणी नसतील तर नवलच ना. या जंगलामध्ये बिबट्या, रानडुक्कर, काळवीट, जंगली रेडा, कांगारू, रानमांजर हे पशु तर आहेतच, त्याशिवाय विविध फुलपाखरांच्या प्रजाती, सरीसृप आणि विचित्र म्हणता येतील असे अनेक प्रकारचे कीटकसुद्धा या सुंदर जंगलामध्ये आहेत. अंधारबनच्या ट्रेकला जाण्यासाठी कधीही एकट्या दुकट्याने जाऊ नये. नेहमी समूहाबरोबर जावे. बरोबर एखादा अनुभवी मार्गदर्शक असावा. सगळीकडून वाहणारे झरे, पाऊस यामुळे चिखल आणि शेवाळ झालेले असते. उंच डोंगरकडे आहेत आणि दऱ्याही खोल आहेत. कुठलेही सुरक्षा कठडे नाहीत. हा ट्रेक अतिधोकादायक नसला तरी मध्यम स्वरूपाचा आहे आणि पर्यटकांनी योग्य ती खबरदारी, स्वयंशिस्त आणि सुरक्षेचे नियम पाळावे. जाताना जलरोधक बूट, काठी, हलक्या वजनाचा रेनकोट किंवा जॅकेट, जलरोधक पिशवी किंवा सॅक, एक जोडी जास्तीचे कपडे, पिण्याचे पाणी व थोडे खाद्यपदार्थ जवळ ठेवावे. ट्रेकिंगच्या मार्गावर कुठलीही टपरी, ढाबा वगैरे काहीही नाही. धूम्रपान, मदिरापान आणि कचरा करू नये. या सगळ्या गोष्टी सांभाळल्या तर पावसाळी पर्यटनाच्या प्रवासात घालवलेला प्रत्येक क्षण आपल्याला आनंद देऊन जातो. खरं पाहायला गेलं तर ही एक जादुई सफरच असते. आकाशातून येणारं पाणी जमिनीला तृप्त करतं आणि आपल्या मनालाही. निसर्गाच्या कवितेचे आपणही एक कडवे बनतो. डोंगराच्या कुशीत, पाण्याच्या प्रवाहात, झाडांच्या सान्निध्यात आपणही निसर्ग बनतो. काळोखात लपलेला andharban आपल्या मनाची मरगळ काढून त्याला मात्र लखलखीत प्रकाशमान करून जातं.